मंदी वादळा हो सुटला, का गरिबीचा हो डाग नशिबी लागला. नशिबाचा खेळ सारा, नशिबाचा खेळ सारा, मानवा जीवना का सरेना देवा माझ्या जीवनाची व्यथा, का सरेना देवा माझ्या जीवनाची व्यथा, जीवनाची व्यथा देवा, जीवनाची व्यथा, का सरेना देवा माझ्या जीवनाची व्यथा. हा
फटाफट काम करा, हा? फटाफट काम करायचं. काय म्हणतो, कारण आता आमदार साहेब येत आहे. काम कसं झालं पाहिजे? फटाकसे झालं पाहिजे. हा? चला, झाले का पोते? तो एक पोत्याला घेऊन या, घेऊन या पटापट पटापट. आमदार साहेब फुकटच्या पगार घेता का भाऊ? हा? चला घे, पटापट घे. ट्रॅक्टर खाली झाली पाहिजे आज. पटापट पटापट. अरे यार, टाइम नको लावू यार. घे पटापट, छेले लावा तिकडे पटापट. पोते पडले नाही पाहिजे. चलो घ्या, चला लवकर. आता मला पण काम करावं लागते. फक्त फोडलं नाही पाहिजे भाऊ, कारण आता 80 ते 85 किलोच्या पोत्यावर राहिले आहे. हा, घ्या घ्या, आता घ्या.
काय? कधी? आज आहे मीटिंग? अहो, कसं काय शक्य आहे? नाही नाही, आज मुळीच जमणार नाही. अरे, कसं म्हणता तुम्ही? हा? अहो, हे बघा, तुम्ही काही काळजी करू नका. या वेळेसची जिल्हा परिषदची तुमची सीट पक्की आहे समजा. हा?
अहो मग काय, अहो हा आमदार भगवान विश्वासराव पाटलाचा शब्द आहे. हा, आणि हा आमदार जो शब्द देतो ना तो पाळतो सुद्धा. आहे नाही हो. काय तुमची अशी साथ आम्हाला असू द्या, म्हणजे आम्ही कसं जनतेची सेवा करायला तत्पर. नाही नाही, काही काळजी करू नका. अरे हो, आज ज्या कामासाठी फोन केला ते काम राहूनच गेलं. काय, आज आमचा जो लहान भाऊ आहे ना आनंद, हा त्याचा आज वाढदिवस आहे आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या वाड्यावर चांगली जमक्या पार्टी आहे. हा हा हा, तेव्हा तुम्ही आणि तुमच्या सगळे कार्यकर्ते वेळोवेळ हजर राहावं. आणि हो, वहिनी साहेबांना सुद्धा सांगा. हा? ठीक आहे, ओके, ठेवतो.
साहेब बसा बसा.
थोडी आलो आपण.
काय दादा, कधी बघितलं तर तुमचा फोनच. निदान आज तरी तुम्हाला फोन नकोच हवं होतं. आज बघा किती आनंदाचा दिवस, पण तुम्ही मात्र फोनवरच.
बरं बाई, तू म्हणते तुम्ही फोन बंद ठेवतो.
खरंच
खुश? कसं आहे नंदिनी, अगं ज्याप्रमाणे तुम्ही आहात ना तसे माझे एक नाही तर माझे असे दोन परिवार आहे, दोन.
दादा, हे काय दोन परिवार, नेमकं बोलायचं काय तुला?
नंदिनी, अगं एक परिवार म्हणजे आपल्या सगळ्या भाऊ बहिणींचा आणि दुसरा परिवार म्हणजे ही माझी जनता. नंदिनी, अगं आज मी जे काही आहे ना ते सर्व या गरीब जनतेमुळेच आहे. तुमची आणि या जनतेची अशी साथ मिळाली म्हणून मी आजपर्यंत आमदार झालो, आमदार आहो आणि अशीच सेवा करत राहणार. म्हणून म्हटलं नंदिनी की माझे एक नाही तर माझे दोन परिवार आहे.
खरंच साहेब, खरंच तुम्ही खरं बोलले तर तुम्ही खरोखरच महान आहात, तुम्ही देव आहात साहेब, तुम्ही देव आहात.
काय बोलतोस तू?
काय
होय साहेब.
काय गोपाल तुम्ही म्हणा.
गोपाल दादा, तुम्ही सुद्धा दादाचीच बाजू घेता.
हो होय बेटा, मी जे बोलताय ना अगदी सत्य बोलताय.
हा हा
साहेब देवापेक्षा कुठेही कमी नाही. आमच्या गरिबांसाठी ते अगदी देव आहेत, ते आमचे अन्नदाता आहेत.
अरे
काय
माहित आहे मला.
होय.
काय काय साहेब, साहेब खरंच खरंच तुम्ही देवात का? अरे वा, जय देवा, जय देवा, जय मालक देवा.
अरे काय करतोय तू? अरे पागल आहे, कसं वागतो तू?
शामराव, हे काय करतोय तू?
काय नाही साहेब, आता कसं आहे माहित आहे का, आता खरं मी तुमच्यामध्ये ना देवच बघत होतो. आता काय झालं, आता थोडी जास्त झाली ना, आता चढून गेली, आता उतरवासाठी एक पॅक मारायला लागते साहेब.
अरे
ए शामराव, म्हणजे दारूच्या नशेत आपली जागा विसरलाच वाटते. नाही तुझी नशा उतरवावं लागेल का?
चुकलं
अरे कुणासमोर बोलतेस याचं भान तरी आहे का?
मला, मला माफ करा मला.
अरे जाऊ दे त्याला. मी त्याला पुष्कळदा समजवलं की दारू पीत जाऊ नको, पण तू ऐकतो थोडी. बरं ते सोड.
दादा ते सोड. आनंद, आम्ही किती वाट बघत आहोत तुझी. आणि हो तुझं काहीच पत्ता नाही. हे वेळ आहे का यायची? आणि हो कुठं होता रे तू?
अगं ताई, मी घरीच होतो ना.
अरे निदान आज तरी लवकर उठायचं बाबा.
दादा आज तरी म्हणजे काय, आज काही विषय आहे का?
म्हणजे म्हणजे आज तुला काय आहे माहित नाही?
अगं ताई काय आहे का सांग ना मला, काय आहे?
अरे अरे विसरलास का?
खरंच तुला माहीतच नाही?
अरे आज तुझा वाढदिवस आहे, वाढदिवस. हा
अरे बापरे दादा, खरंच खरंच विसरलो होतो दादा मी. दादा बरं दादा मी काय म्हणतो, आज माझा वाढदिवस आणि मला कॉलेजला जावं लागेल, कॉलेजमध्ये सेलिब्रेट करावं लागेल, मला जायला उशीर होतोय दादा, येऊ मी?
हा, अरे पण इतका घाईने कुठे निघालास तू? हा हे बघ.
दादा, हा तुमचाच लहान भाऊ आहे ना? तुम्ही विसरलात का?
म्हणजे काय ग ताई, म्हणजे नेमकं तुला बोलायचं तरी काय?
अहो दादा, जसे तुमचे दोन परिवार आहेत ना, तसे यांचे पण दोन परिवारच आहेत.
अच्छा,
म्हणजे एक आपला परिवार आणि दुसरा तो यांचा कॉलेज.
हा,
काय दादा ताई पण.
हे कॉलेजच्याच कामात व्यस्त असतात, कधी घरच्यांना वेळ तर देतच नाही.
नाही बेटा, तू एकटी नाहीये, आम्ही तुझ्या सोबत आहोत.
होय ताई, ताई तू एकटी नाहीस ग, आम्ही पण तुझ्या सोबत आहोत.
हो कळले मला.
दादा एक बोलू, आता ना ताईला एकटं राहायला कंटाळा आलाय.
काय म्हणजे?
म्हणजे दादा आता ताईला कोणतरी सोबत हवं आहे. काय झालं दादा?
काही नाही रे, मी तुम्हा दोघांना लहानच समजत होतो. मी विसरलो की तुम्ही मोठे झाले आहात म्हणून. खरं बोललास आनंद, तू खरं बोलला. नंदिनीसाठी आपल्याला लवकरात लवकर चांगला मुलगा शोधावा लागेल.
बरोबर दादा. हो.
नाही दादा, मी तुम्हा दोघांना सोडून जाणार नाही आणि लग्न पण करणारच नाही.
हा अरे पण अरे आम्ही कुठे म्हटलं तू आम्हाला सोडून जा म्हणून?
म्हणजे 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 दादा, ताई लग्नानंतर सुद्धा इथंच राहणार?
मग बघा दादा, बघा ना कसा बोलतोय. म्हणजे मी इतकी जड झाली तुम्हाला?
अगं तो तुझी मस्करी करतोय.
ते काही नाही, जोपर्यंत तुम्ही लग्न करत नाही ना दादा, तोपर्यंत मी पण लग्न करणार नाही.
दादा, ताई अगदी खरं बोलते दादा. दादा, आम्हाला वहिनी हवी आहे दादा. होय दादा.
दादा, तुम्ही स्वतःबद्दल विसराल, मग मी गेल्यानंतर तुम्हा दोघांची काळजी करायला कोणीतरी हवंय ना.
तसं नाही का नंदिनी, पण मी आई बाबांना वचन दिलंय की मी तुम्हा दोघांचा अगदी व्यवस्थितपणे सांभाळ करेन, तुम्हा दोघांना चांगलं शिकवीन, स्वतःच्या पार मोठं करीन. माझ्या जबाबदारी आहे रे आनंद.
दादा, दादा हो, मी तर माझ्या आई वडिलांना बघितलं नाही दादा. पण मी लहान असतानाच ते आपल्याला सोडून गेले दादा. पण दादा, मी जेव्हापासून बघितलं ना दादा, तेव्हा तुम्हीच माझ्या आई, तुम्हीच माझे बाबा, तुम्हीच माझे दादा म्हणून माझ्या समोर उभे आहात दादा.
अरे आनंद, ए बाबा, हे रडू नकोस, खूप आराम. अरे अरे असं का बोलतोस तू? अरे आज तुझा वाढदिवस आहे रे, आणि अशा प्रसंगी तू रडवशील का मला?
ओ दादा, हे काय बोलताय तुम्ही? रडतील तुमच्या दुश्मन, तुम्हाला रडण्याची काय गरज दादा?
अरे हो हो,
हो ना ताई?
हो ना.
पण मी काय म्हणतो, अरे आपण ज्या कामासाठी आलोय ते काम आधी करूया.
म्हणजे आपण इथे कोणत्या कामासाठी आलो?
नुसतं बोलत बसणार आहे का?
हा दादा, मला समजलं.
कोणत्या कामासाठी म्हणजे काय?
हेच ना, आपण दादाचा आज वाढदिवस करणार आहोत.
हा, पण हे बघ, हे आपले सगळे मजूर लोक आहेत आणि आज तुझ्या वाढदिवसानिमित्त तुझ्या हातून यांना भेट वस्तू दे. ये
थांबा दादा,
या मालक,
हे बघा दादा, हे असले काम मला बिलकुल जमणार नाही आणि जमलेही नाही, जमणारही नाही दादा. येतोय
अरे हे बाळा थांब.
दादा,
येतोय दादा, बाय.
दादा
आनंद, हा मुलगा काही ऐकायचं नाही. बरं जाऊ दे नंदिनी, तूच ये, तुझ्या हाताने करू दे बेटा, ये आण सामान दे,
बोला दादा.
या गोपाल भाऊ,
ये ब्लँकेट दे.
आपल्या काम करणार आहेत त्यांना.
घे घे द्या.
घ्या दादा.
साहेब, हे आमच्यासाठी आहे.
हा,
खरंच साहेब, खरंच तुम्ही साक्षात देव आहात हो. तुम्ही अन्नदाता आहात. आम्हा शेतकऱ्यांच्या, आम्हा गरिबांची तुम्ही कैवारी आहात साहेब. साहेब, असाच आशीर्वाद आणि प्रेम आमच्यावर सदा सदा असू द्या हो साहेब. खरंच.
चला तुम्ही लागा कामाला, आम्ही येतो.
ठीक आहे.
हा चल.
बरं चला दादा.